मला एका ताईने प्रश्न केला होता, ताई तुम्ही देवपूजा का करता आणि या पंधरा दिवसात म्हणजे पितरपाठात पूजा करत नाही. मी म्हटलं कोण म्हटलं तुम्हाला पूजा करत नाही? ती म्हटली आमचे गुरु म्हटले की पंधरा दिवस पूजा करायची नाही. मी म्हटलं तुम्ही पंधरा दिवस उपाशी राहतान का? बिना आंघोळीचं राहतान का? मग आपण देवाला का ठेवायचं? हां, आपल्याला ज्या रूढी परंपरा ज्या आलेल्या आहेत की जे सुतक गिटाळ जे आहे ते आपण दहा ते बारा दिवस ते अवश्य पाळलंच पाहिजे. पण हे कोणी सांगितलं आणि कोणत्या ग्रंथामध्ये लिहिले की पितरपाठामध्ये पंधरा दिवस देवपूजा करायची नाही? मोठमोठ्या मंदिरामध्ये देव असो, देवता असो, गण असो, ह्या पंधरा दिवसात पितरपाठात त्यांची पूजा केली जाते. मग आपल्या देवतांची का पूजा केली जात नाही? देवाचं तिथं जोपर्यंत काही कार्य होत नाही तोपर्यंत आपल्या घरचं कार्य होत नाही. देवाचा तिथं घट जेव्हा बसतो तेव्हा आपल्या घरचा घट बसतो. जेव्हा देवाचा घट उठतो तेव्हा आपल्या घरचा घट आपण हलवतो म्हणजे उठवतो. मग तिथं जर तिला दररोज आंघोळ घातली जाते, तिथं शृंगार बदलले जातात, तिला नैवेद्य दिला जातो, मग आपण आपल्या देवाला का तसं पंधरा दिवस ठेवायचं? कोणता गुरु काहीही सांगेल ना आपण ते ऐकून हे करायचं. आपल्या घरामध्ये अक्षरशः रखरख दैत्य नांदतील आपल्या घरामध्ये. दररोज देवपूजा केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुगंधी वातावरण आणि आनंदीमय वातावरण राहतं, सुख शांतता येते. आपल्या मागं जर काय अडचण असेल तर आपली ती देवी आपल्याला आपल्या मागचं संकट दूर करते आणि आपल्या पाठीशी उभा राहते. जर आपण देवपूजा नाही केली तर मग काय होईल?